किती मोठा असा हा नाग आहे, फणी काढूनच बसलेला आहे. हे बघा, चांगली साईज आहे, खूप मोठा आहे. नाग फणी काढतो म्हणून आपण. तर सोसायटीमध्ये नाग निघलेला आहे मित्रांनो. कॉल केला होता आपल्याला. सोसायटीमध्ये खूप मोठा असा नाग निघला होता मित्रांनो आणि त्यांनी मला कॉल केला आणि खरंच खूप मोठा नाग आहे. कुठून आला होता दादा साप? कुठून आला? किती वेळ झाला फिरतोय? अर्धा तास झालं. ओके. तर बघा, सोसायटीमध्ये एवढा मोठा नाग फिरतोय. कडेने जे झाडे लावलेली आहेत, इथं पार्किंग आहे गाड्याची, कडेने झाडे लावलेली आहेत. आणि कसं होतं अशा ठिकाणी मग लहान मुलं पण खेळत असतात. चुकून साईडला चेंडू वगैरे गेलं, त्यांना एवढं कळत नाही, ते हात घालतात, त्यांना माहीत नसतं अशा ठिकाणी साप पण लपू शकतो. आणि बघा समोर किती मोठा असा हा नाग आहे, फणी काढूनच बसलेला आहे. हे बघा, चांगली साईज आहे, खूप मोठा आहे. नाग फणी काढतो म्हणून आपण त्याला लगेच ओळखू शकतो की हा नाग आहे म्हणून. इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल कोबरा नावाने आपण याला ओळखतो. हिंदीमध्ये देखील याला नाग नावाने ओळखतात. विषारी जातीचा हा साप असतो मित्रांनो. खूपच मोठा साईज आहे मित्रांनो. नागाला ओळखायचं कसं, तर हे बघा, त्याच्या अंगावरती तुम्हाला एक गव्हासारखे टिपके पाहायला भेटतील. जे आपलं धान्य आहे गहू, गव्हासारखे डॉट्स तुम्हाला बघायला भेटतील. पूर्णपणे मातकट कलरचा आहे. साईज पण खूप चांगली साईज आहे, खूप मोठी साईज आहे.
सब मिलने दे रहे हैं यार.
वीडियो बना रहे हैं 2 घंटे वाला.
खरंच खूप मोठा आहे. ते बोलले होते नाग आहे, पण मला वाटलं नव्हतं एवढा मोठा आहे म्हणून. एकदम फुल साईज, खूप मोठा नाग आहे हा. नाग माहिती आहे तुम्हाला विषारी असतो. तिकडे बघू शकता तुम्ही कसा बसलाय तो, एकदम अशा झाडांच्या साईडनं बसलाय.
ये कौन सा टीवी का है ये?
हे बघा इथे गॅप आहे.
यूट्यूब पे है ना?
इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा, हिंदीमध्ये नाग, मराठीमध्ये नाग. सोसायटी एरिया आहे मित्रांनो. एखाद्या लहान मुलाचा चुकून चेंडू जातो, मुलांना कळत नाही, चुकून हात वगैरे घालायला गेला त्या ठिकाणी असा जर साप एखादा बसला असेल तर खूप मोठा धोका होऊ शकतो. तर असा साप कुठेही दिसतोय तुम्ही त्याला मारू नका, सर्पमित्रांना कॉल करा.
वो भी सुन के ले रहा है।
आता आपण काय करू, याला बाहेर घेऊ आणि पॅक करून टाकू. साईज बघा केवढी आहे, खूप जास्त ऍक्टिव्ह आहे हा. अरे थांब बाबा, तुलाच वाचवायला आलोय ना. खूप जास्त ॲग्रेसिव्ह आहे मित्रांनो, अजिबात हात लावून देत नाहीये. आपल्याला खूप व्यवस्थित आणि काळजीपूर्वक त्याला पॅक करायचंय. कोणताही साप असू देत मित्रांनो, प्रशिक्षणाशिवाय कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी तुम्हा सगळ्यांना विनंती. हे बघा केवढा साप आहे आणि अशा पद्धतीने तो काय करतोय, हाताचा आधार घेतोय, पण विषारी साप आहे, त्यामुळे मला खूप व्यवस्थित पद्धतीने त्याला रेस्क्यू करायचं आहे.
या आज का नारी है, मानना पड़ेगा इनको।
वजन खूप आहे, खूप जास्त हेवी आहे, चांगला हेल्दी नाग आहे बघा. सोसायटीच्या आसपास जो काही झाडांचा पाला पाचोळा असतो तो तुम्ही डेली स्वच्छ करत जा, कारण त्याच्यामध्ये जर साप असतील तर आपल्याला दिसून पण येत नाही. इथे आपली बॅग सेट केलेली आहे.
नहीं, लंबा उतना नहीं है.
क्या बोले?
लंबाई उतना नहीं है.
लंबा नहीं है, लेकिन ऐसा जाड़ा चौड़ा है और हेवी है बहुत, लेकिन जहरीला है ना.
हाँ, बहुत.
हाँ, तो अच्छा काम किया आपने. ये काट ले आपको तो क्या करते हो आप?
ये काट ले तो हम हॉस्पिटल जाते हैं, क्योंकि जब सांप काटता है तो इसके ऊपर एक ही इलाज है, वह है एंटीवेनम, जो हमें हॉस्पिटल में मिलता है.
तो इतनी देर तक इसका असर नहीं होगा?
कितनी देर तक?
इतना, जब तक आप हॉस्पिटल जाएंगे?
हॉस्पिटल में अगर हम वक्त पर पहुंचेंगे ना तो कुछ भी नहीं होगा, मतलब हमारी जान बच जाएगी.
कितना देर?
वैसे डिपेंड करता है वो कितना जोर से काटा है, उसने कितना वेनम छोड़ा है. अगर आप बहुत ज़्यादा घबरा जाएंगे ना तो फिर आपके पास वक्त कम रहेगा.
हाँ, क्योंकि क्लॉटिंग शुरू हो जाती है ना इसके काटते ही.
क्या होता है?
ब्लड क्लॉटिंग शुरू हो जाती है.
सुपर स्नेक रहता है.
अच्छा, इससे क्या होता है? इससे जहर फैलेगा केवल?
आप ये नर्वस सिस्टम पे अटैक करता है.
अच्छा.
उसका लोड रहता है क्या मतलब वो?
और वो जो आप बोल रहे हैं ना रसल वाइपर, वो ब्लड सेल पर ज़्यादा काम करता है.
हाँ.
यानी कि जैसे कर्ड वगैरह है ना, दही वगैरह, उसकी तरह हमारे ब्लड सेल को पूरा जमने हाँ, तो वो अलग सांप है जो आप बोल रहे हो.
हाँ, ऐसा ऐसा होता चला जाता, धक्का बनता चला जाता है. अगली बार आता है तो 10 मिनट होंगे अगर कोई काटे सांप.
नहीं, अगर समझो सांप काटता है ना तो हमारे पास 40 मिनट रहते हैं आराम से.
हाँ, 40 मिनट.
40 मिनट में आप पहुंच सकते हैं, किधर भी पहुंच सकते हैं 40 मिनट में.
पवन भाई कहाँ है? 40 मिनट.